जलजीवनमध्ये लाचखोरी, 2 लाखांची लाच घेताना उपअभियंत्यासह कनिष्ठ अभियंता ताब्यात. तक्रारदार ठेकेदार असून जलजीवन योजनेत बिल मंजुरीसाठी बक्षीस मागणी. नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी ओमकार पवार यांनी पदभार स्वीकारायला अवघा एक दिवस झाला असतानाच दिंडोरी पंचायत समितीत लाचखोरी उघड झाली आहे. केलेल्या कामाचं बक्षीस स्वरूपात तसेच सध्याच्या प्रलंबित कामाचं बिल मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता व कनिष्ठ अभियंत्यास 2,16,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार हे शासकीय कॉन्ट्रॅक्टर असून त्यांनी सावरपाडा, तालुका दिंडोरी इथं जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत शिवारपाडा इथं यापूर्वी केलेल्या कामाचं बक्षीस स्वरूपात तसेच सध्याच्या प्रलंबित असलेल्या कामाचं बिल मंजूर करून देण्याच्या मोबदल्यात जिल्हा परिषद ग्रामपंचायत पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता योगेश नारायण घारे, वय 44, राहणार तिरुमला भूमिका कोट काठेगल्ली, द्वारका, नाशिक व दिंडोरी पंचायत समितीचे पाणीपुरवठा विभागाचे कनिष्ठ अभियंता मनीष कमलाकर जाधव, वय 29, राहणार कुंजविहार सोसायटी, हिरावाडी, पंचवटी यांनी तक्रारदाराकडे 2,16,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. ही रक्कम दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दिंडोरी पंचायत समितीच्या कार्यालयात ग्रामीण पाणीपुरवठा उपविभागात स्वीकारताना योगेश घारे व मनीष जाधव यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. संशयितांचा घराची झाडाझडती सुरू असून घारेंचा मोबाईल ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई सापळा अधिकारी श्री अमोल वालझाडे, पोलीस निरीक्षक तथा सापळा अधिकारी स्वप्नील राजपूत, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक, पोलीस हवालदार संदीप हांडगे, पोलीस शिपाई सुरेश चव्हाण, पोलीस नाईक किरण धुळे, चालक परशुराम जाधव, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक युनिट यांनी कारवाई केली. 24 live Maharashtra news bureau, Nashik.